Taji Khabare superfast news, जनसामान्यांचा आवाज.
राजकीय नेता असो की पदाधिकारी, कार्यकर्ता, त्यांचा वाढदिवस म्हटला की जंगी कार्यक्रम, चौका चौकात वाढदिवसाचे डिजिटल फलक, बॅनरबाजी ठरलेली. मात्र सामाजिक बांधिलकी जपणारे शहरातील माजी नगरसेवक सागर फडके या सर्व गोष्टीला फाटा देऊन महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमांची जोड देतात. शेवगाव शहरातील उचल फाउंडेशनच्या अनाथ व गरीब विद्यार्थ्यांना शेवगाव शहरात खंडोबा मैदानावर सुरू असलेल्या बिंगो सर्कसचे स्वखर्चाने तिकीट काढून सर्व विद्यार्थ्यांना मोफत पाहण्यासाठी उपलब्ध करून दिले. तसेच त्यांना खाऊ वाटप करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा वाढदिवस साजरा केला. यावेळी माननीय नगरसेवक सागर फडके, नगरसेवक महेश फलके, मिलिंद कुसळकर, संदीप जाधव, सनी क्षीरसागर, अभिजित कबड्डी, आकाश लवांडे, सागर येवले, शुभम काथवटे, उचल फाउंडेशनचे सचिन खेडेकर व सागर फडके मित्रपरिवाराचे सदस्य उपस्थित होते. शहरातील तारुण्यात सामाजिक चळवळीत सक्रिय होत असल्याचे नागरिकांतून चर्चा होत आहे व तसेच नगरसेवक सागर फडके यांच्या उपक्रमाचा सर्वत्र कौतुक होत आहे.
महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस असून या वाढदिवसानिमित्त काहीतरी उपक्रम राबवायचा असं मित्रमंडळाच्या वतीने ठरवण्यात आलं होतं. हाच उपक्रम कशा पद्धतीने राबवायचा एक विचार चालू असताना आपल्या शेवगाव शहरामध्ये एक बिंगो सर्कस आली असून मोठी सर्कस आहे. तर या सर्कसचा आपल्या शहरातील एक उचल फाउंडेशन जे अनाथ मुलांसाठी काम करते, तिथली 40 ते 35 मुलं, या मुलांसाठी आपण एक सर्कस दाखवण्याचा उपक्रम ठरवला. त्याच निमित्ताने आज संध्याकाळी आपण त्या मुलांना सोबत घेऊन इथं त्यांना खाऊ वाटप करून त्याला सर्कस दाखवायचं काम आज करत आहे. निश्चितच या उपक्रमाचा मुलांना आनंद होईल असं वाटतंय. धन्यवाद.
शेवगाव येथील उचल फाउंडेशन या ऊसतोडणी कामगार व अनाथ मुलांच्या वसतिगृहासाठी आपले आदरणीय लाडके उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त या मुलांना ही सर्कस बिंगो सर्कस ही सर्कस दाखवण्याचा आनंद आदरणीय सागरभाऊ फडके व सागरभाऊ फडके मित्रमंडळ यांच्या वतीनं करण्यात आला आहे. प्रथमतः उचल फाउंडेशन परिवारातर्फे सागरभाऊंचे खूप खूप आभार मानतो आणि या माननीय देवेंद्रजी फडणवीस यांना या वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि या वाढदिवसानिमित्त सागर भाऊंनी या मुलांचा केलेला आनंद निश्चितच द्विगुणित झालेला आहे. त्याबद्दल उचल फाउंडेशन शतशः ऋणी आहे. मी मुलांना विनंती करेल की सगळ्यांनी टाळ्या वाजून आदरणीय मुख्यमंत्री साहेबांचं या ठिकाणी वाढदिवस साजरा करूया. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Fadnavis Saheb, happy birthday to you. धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद.